नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुशील पवार jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत G M C Nanded भरती जी झाली होती, भरपूर पदांसाठी भरती झाली होती, त्यामध्ये वेगवेगळे गड्डचे पद होते. त्यासाठी आपण याच्या आधी पण एक व्हिडिओ यूट्यूबला टाकला आहे आणि आता सध्या नुकतीच काल तुमची रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली आणि ह्या रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा कट ऑफ किती लागू शकतो, नॉर्मलायझेशनमुळे मार्क किती वाढणार, त्यानंतर की रिझल्ट लागायला अजून किती दिवस लागणार, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आता ह्या अनुषंगाने आपण व्हिडिओला टाइमपास न करता पहिला प्रश्न, आता हे जे दिसतंय तुम्हाला, ही जी आन्सर शीट दिसते ना, ही एका विद्यार्थ्याची आहे. ह्या विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं की सर मला एटी प्लस येणार, किती प्लस, एटी प्लस गुण मला येणार. आणि ॲक्च्युअलमध्ये ह्या विद्यार्थ्याला मार्क्स किती आले तर सिक्स्टी नाईन आले. किती आले? Sixty nine. म्हणजे किती फरक पडला तर कमीत कमी अकरा प्रश्नाचा फरक पडला. किती? अकरा. म्हणजेच ज्यावेळेस आपण पेपर देऊन येतो त्यावेळेस आपल्याला वाटते की पेपर इझी आहे, काय इझी आहे, पण नंतर जेव्हा आपण पेपर देतो, पेपर आपल्याला रिस्पॉन्स शीट येते, त्यावेळेस कळतं की साला ही बारीक मिस्के मिस्टेक झाली आहे माझ्यामुळे. मग असं होतं. आता काही लोक सांगत होते, काही यूट्यूबवाले पण सांगत होते की मेरिट ही खूप म्हणजे हाय जाणार, म्हणजे एटी सिक्स एटी नाईन असे नाईंटी प्लस असे पण बोलले की मेरिट हाय जाणार, पण एवढं काही फरक पडणार नाही. एवढं बघा eighty six eighty nine ninety plus जाणार होते, पण ह्यामध्ये काय होतं की मॅथ्स जो प्रॉब्लेम आहे ना, मॅथ्स यामध्ये काही मॅथ्सचे प्रॉब्लेम असे होते जे मॅथ्समध्ये तुम्हाला दाखवतो. ही ते त्याची ॲन्सर की आहे त्या पोराची, त्या विद्यार्थ्याची. हे मॅथ्समध्ये बघा तुम्ही, असे काही मॅथ्स होते जे पोरांचे चुकलेत. इथे बघा, ह्याचं उत्तर तीन आहे हा, इथे हे दिसतंय, ह्यानं सिलेक्ट केलं एक, पण उत्तर किती आहे दोन. मग असं भरपूर पोरांचे असे मिस्टेक होते. गणिताचे पाच ते सहा प्रश्न, पाच ते सहा प्रश्न असे होते की क-, कोणाला सुटतच नव्हते, सुटतच नव्हते, त्यांचा ॲन्सरच निघत नव्हतं. हे पाच सहा प्रश्न, आणि किती ब्रिलियंट पोरगा जरी असेल ना तरी तो, तरी तो ऐंशी प्लस, किती ऐंशी, किती खूप खूप आपण मानून चालू, खूप हुशार विद्यार्थी होता, त्याला एटी फाय प्लस भेटणारच नाही. खूप खूप झाले ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, हायेस्ट पंच्याऐंशी, ह्याच्यावर घेणार नाहीये. बघा तुम्ही रिझल्ट आल्यावर सुद्धा आपण बघणार आहोत. हे झालं. आता बघू कट ऑफ शेवटी सांगणार. पहिला सांगू की नॉर्मलायझेशनमध्ये किती फरक पडेल. बघा नॉर्मलायझेशनमध्ये तुमचं काहीही जास्त फरक पडणार नाही. आता काय होतं की पेपर किती होते, एका दिवशी चालले, आज झालं एका दिवशी तीन शिफ्टमध्ये पेपर लगेच संपायचे, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्ट म्हणजे वेगवेगळ्या पदाचे, जे ते टेलर असो किंवा लॅब अटेंडंट असो किंवा गड्डचे वार्ड बॉय, हे सगळे गड्डचे जेवढे पण आहे एका पदासाठी तीन शिफ्टमध्ये पेपर हे संपायचे म्हणजे संपायचे. मग तीन शिफ्टमध्ये संपले म्हणजे तुमचे किती नॉर्मलायझेशन स्कोर होणार. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला आता वन फिफ्टी पडले, पंच्याहत्तर बरोबर आले. नॉर्मलायझेशन होऊन त्याचे कम खूप खूप झाले तर दोन ते चार गुण वाढणार. मग एकशे पन्नासचे किती? एकशे चोपन्न होणार. सांगायचं तात्पर्य एवढं, पेपर खूप दिवस चालले नाही, एका पदासाठी एकाच दिवसात पेपर कंप्लीट झाले, म्हणून नॉर्मलायझेशनमध्ये खूप जास्त फरक पडणार नाही. दुसरा मुद्दा बघा, हे झालं नॉर्मलायझेशन. दुसरा मुद्दा होता की रिझल्ट कधी येईल. आपण कट ऑफ शेवटी सांगणार आहे, फक्त रिझल्ट बघा. आता तुमची आन्सर की आली, फर्स्ट रिस्पॉन्स शीट, ठीक आहे. आता आली किती दिवसानंतर? जवळपास दहा बारा दिवसानंतर ही रिस्पॉन्स शीट आली. त्यानंतर आता येणाऱ्या येणाऱ्या आठ ते दहा दिवसात, अजून आठ ते दहा दिवसात सेकंड रिस्पॉन्स शीट येणार. काय येणार? सेकंड रिस्पॉन्स शीट येणार. त्यानंतर त्यानंतर कमीत कमी पंधरा दिवस ते जास्तीत जास्त ते एक महिना लागू शकते. तीस दिवसामध्ये तुमचा रिझल्ट येणार. तीस दिवसात म्हणजे इथून पकडा दीड महिना पकडा, दीड महिन्यामध्ये रिझल्ट. त्यानंतर रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला त्यात अजून हे करणार आहे की एक दीड महिना लावतील ते लोक कशाला, रिझल्ट आल्यानंतर एक महिना पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर जॉईनिंगला कमीत कमी दोन महिने जातील. म्हणजे ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर एंडपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळेल. हे झालं. आता कट ऑफ बघू. कट ऑफ हा खूप जास्त जाणार नाही, हे तुमच्या पुढेच ॲन्सर की आहे. खूप खूप म्हटलं तरी एटी आणि सेवन्टी फाय प्लससुद्धा हे काय आहे, सेफ स्कोर आहे. सेवन्टी फाय प्लस जर असेल ना त्यांना तर ते लागण्याचे चान्सेस आहे, कारण पेपर इझी नव्हता. बाकी होतं मराठी एकदम हलवा होता, तरी त्याच्यात सगळ्यांचे सगळ्यांनी इमानदारीनं सांगा, आपापले गुण इथे कमेंट करायचे, मग त्याच्यावरून अजून आपल्याला निष्कर्ष काढता येतो. तुम्हाला पंच्याहत्तर जे गुण आहेत ना, पंच्याहत्तर जरी मिळाले असेल ना, यामध्ये बघा मराठीमध्ये काय चुकत होतं, खूप म्हणले आउट ऑफ येतं तरीसुद्धा म सगळ्यांचे जवळपास तीन ते चार क्वेश्चन मराठीचे चुकले आहेत. ते भीष्म वगैरे हे सगळे समानार्थी विचारलं होतं. मग झालं. त्यानंतर इंग्लिशमध्ये किती चुकतात, पाच चुकतात. त्यानंतर गणितात सात तर कंपल्सरी चुकतेच, किती हुशार असू द्या. आणि उरलं काय जी के, जी केमध्ये दहाच प दहा चुकणारच, कारण माहीतच नाही करंट अफेअर वगैरे. मग किती झाले, दहा आणि सात सतरा आणि पाच किती, बावीस आणि तीन पंचवीस झाले. पंच्याहत्तर प्लस जर असेल ना तर तुम्ही लागण्याचे रेंजमध्ये आहात. ठीक आहे. व्हिडिओ जर आता तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, कमेंट करा आपापले मार्क्स, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.